काल जागतिक वन्यजीव दिन मोठ्या उत्साहात वन विभागाने साजरा केला. पण वन विभागाच्या कार्यालयासमोर वनप्राण्यांना फरफडत नेण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. याकडे वन विभागाचे मात्र दुर्लक्ष. जागतिक वारसास्थळ लाभलेल्या राधानगरी अभयारण्य म्हणजे असंख्य प्राण्यांचे माहेरघर. पर्यटन विकासासाठी शासन विविध स्तरावर प्रयत्न करत आहेत, मात्र प्राणी सुरक्षेसाठी शासन काय प्रयत्न करत आहेत? वन विभागाच्या कार्यालयाच्या दारात अनेक प्राण्यांना फरफडत नेण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. मानव आपल्या सुरक्षितेच्या दृष्टीने हायवे गाड्यांचे स्पीड लिमिट ठेवू शकतो, तर वन्य प्राण्यांच्या अधिवासात का नाही? मद्यधुंद वाहकावर कारवाई कधी? किमान वन ऑफिसच्या दारात एखादा स्पीड ब्रेकर बसवून या मुक्या प्राण्यांना आपण वाचवू शकता, असा कारुण्यपूर्ण व निरागस डोळ्याने हे वन्यजीव आपल्याकडे असहाय्यपणे मदत मागत आहेत. न्यूज शाहीसाठी विशेष प्रतिनिधी इंद्रजित मराठे.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.